नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटार आणि तांदळाचं पीठ वापरून ना अगदी सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही नेमकी कशी बनवायची ते पाहूयात. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात ताजा ताजा मटार यायला लागला आहे. तर इथं एक कप इतका मटार घेतलेला आहे. आता घेतलेला मटार ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. एक इंच आलं, एक हिरवी मिरची घालून मिक्सरला एकदम बारीकसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना थोडंसं पाणी घातलं होतं आणि एकदम पेस्ट झाली पाहिजे इतपत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जरासुद्धा भरड किंवा दाणेदार असं ठेवायचं नाही. एकदम आलं लसूणची पेस्ट कशी करतो का नाही तशी आपल्याला पेस्ट करून बघा. इथे तुम्हाला ही पेस्ट मी हातामध्ये घेऊन दाखवले किती स्मूथ आणि बारीक अशी झालेली आहे. चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये एक पळी इतकंच तेल घातलं आणि पोहे खायचे चमचे म्हणाल तर पाच चमचे इतकं तेल घाला. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी जिरे घातले आणि आपण तयार केलेली मटारची पेस्ट घालून घेणार आहोत. आता आपण मटार हा कच्चाच मिक्सरला लावून घेतला होता, तर ह्याचा एक कच्चापणा जाऊसपर्यंत इथं आपल्याला परतत राहायचं आहे. जवळजवळ पाच ते सहा मिनटं इतकं आपण हे परतत राहणार आहोत. परतत असताना गॅस मात्र मध्यम तो बारीक ठेवायचा आहे, नाहीतर हे तळाशी लगेच चिटकलं जाईल. आता इथं परतूसपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. बघा जवळजवळ पाच ते सहा मिनटं झाली आणि ही छान असं परतून झाले, म्हणजे याचा कच्चापणा जाऊसपर्यंत. आता याच्यामध्ये घातलेलं आहे पाणी. पाणी बघा एक कप इतकं घातलेलं आहे.
आता ना आपल्याला
छान हे मिसळून घ्यायचं आहे. थोडेसे मटारचे नाहीत ते गाठी होतात, तर ते आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने अशा फोडून घ्यायचे आहेत. बघा असं सतत मिक्स केल्यानंतर मस्तपैकी हे मिसळून जातं. गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. आता या पाण्याला ना छान आपल्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. बघा छान असा ह्यांचा एकजीव झालेला आहे, म्हणजे ह्याच्यामधल्या गुठळ्या गाठी सगळ्या मोडल्या गेल्या आहेत. छान असा ह्यांचा एकजीव झालेला आहे. आतापर्यंत आपण मीठ घातलेलं नव्हतं, तर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातली, पण कोथिंबीर एकदम बारीक बारीक चिरूनच आपल्याला घालायची आहे. आता हे आपलं मीठ कोथिंबीर छान असं आपण ह्याच्यामध्ये मिसळून घेणार आहोत. आता बघा ह्या पाण्याला ना उकळी यायला लागले आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ. हे घरगुती पद्धतीत केलेलं तांदळाचं पीठ आहे, तुम्ही विकतचं वापरलात तरीसुद्धा चालेल. तांदळाचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. एक कप पाणी घातलं होतं का नाही, त्याच्यासाठी एक कप इतकं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पाणी घ्याल तेवढं तुम्हाला तांदळाची पिठी घ्यायची आहे. आता आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मिसळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होता कामा नये, म्हणून त्यामुळे आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा कप इतका बारीक रवा घातला तरीसुद्धा चालेल. बघा इथे दोन ते तीन मिनिटं छान असं हे परतत राहिल्यानंतर छान असा यांचा एकजीव झाला, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिल्या नाहीत. छान असा यांचा गोळा झालेला आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता खाली बघा एक भांडं घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेलं जे पीठ होतं ना ते आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे खूप असं गरम आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं हे पसरूयात आणि थंड करून घेणार आहोत.
थंड झाल्यानंतरच पुढील आपल्याला प्रोसेस करायची आहे. बघा हे आपलं पीठ थंड झालेलं आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथं बघा अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यातलं अर्धा कप इतकं सुरुवातीला घातलं आणि आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पण मात्र थंड झाल्यानंतरच पीठ मळायचं आहे बरं का, कारण काय हे गरम खूप आहे, मग आपल्या हाताला भाजायला नको म्हणून थंड झाल्यानंतर मळलं तरीसुद्धा चालतं. पण वरून मात्र आपल्याला गरम पाणी थंड पाणी असं काहीच वापरायचं नाही. जे पिठाचा ओलसरपणा आहे त्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा सुरुवातीला अर्धा कपमधलं पाव कप इतकं पीठ घातलं होतं आणि पाव कप पीठ बाजूला ठेवलं होतं, ते सुद्धा पीठ घालून छान असा ह्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. छान चिकनं होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथं किती छान चिकनं होईपर्यंत पीठ मळलं. आता हे खूपच आपल्या हाताला चिटकतंय म्हणून ह्याच्यामध्ये आपण साधारण एक चमचभर इतकं तेल घालून पुन्हा हे छान असं मळून घेणार आहोत. तांदळाचं पीठ असल्यामुळे थोडंसं जरा जास्त मळायला लागतं, तेव्हा त्याला छान अशी बाइंडिंग येते. बघू शकता छान असं मऊसूत पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. जसे आपण पुरीला गोळे करतो का नाही, अगदी तसे गोळे किंवा उंडा म्हणू शकता. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलं असेल आपण काय करतोय. तर आज आपण इथं तांदळाच्या पिठाचे आणि मटारची पुरी करत आहोत. अगदी करायला सोपे आहे आणि चवीला म्हणालात तर तुम्ही इतर कुठलीच पुरी करणार नाही, इतकी खायला टेस्टी लागते. आता इथं बघा थोडेसे इथं मी गोळे करून घेतले, साधारण चार इतकेच गोळे केलेत आणि बाकीच्या पिठाचे सुद्धा गोळे करणार आहे. पण तत्पूर्वी आपण केलेल्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुऱ्या लाटण्याच्या अगोदर आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि तळण्या इतपत तेल घातलेलं आहे. आता इथं बघा एक पोलीपाट आणि बेलणं घेतलं. पोलीपाटला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बेलण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता हा आपण गोळा ठेवून ह्याला थोडंसं तेल लावून आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही ना थोडंसं सुकं पीठ भुरभुरून पुरी लाटू शकता, पण तेलामध्ये ना आपलं पीठ उतरलं जातं, त्याच्यामुळे थोडंसं तेलच लावून आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. बघा गोलगरगरीत अशी पुरी लाटली, पण थोड्याशा कडा ह्या चिरल्यासारख्या वाटतात म्हणून इथं मी एक काटेरी अशी वाटी घेतली आणि त्यांनी असा ठसा उमटून घेतलेला आहे. तुम्ही नाही उमटून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण छान एकसारख्या आपल्या अशा पुऱ्या होतात ना म्हणून इथं केलेले आहे. तुम्हाला आणखीन एक पुरी लाटून दाखवते. बघा पुरी लाटत असताना अजिबात ती आपल्या बेलण्याला वगैरे चिटकत नाही. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं बघा, मटार जेव्हा आपण मिक्सरला लावतो तेव्हा एकदम बारीक पेस्ट करायची. ह्याचं कारण जर मटार भरड असा राहिला तर आपण हे पुरी लाटताना मध्ये तसाच येईल, आपली पुरी ही फुलणार नाही. म्हणून मटार एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता बघा दुसरीसुद्धा पुरी करून झाली. अशा प्रकारे इथं चार ते पाच पुऱ्या करून घेतल्यात. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तेल हे आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालं की नाही बघा कसं ओळखायचं. छोटासा पिठाचा गोळा टाकायचा, तो पटकन वरती आला की आपलं तेल हे चांगलं गरम झालंय समजायचं. मग आपण ह्याच्यामध्ये पुरी सोडणार आहोत. बघा तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर थोडीशी ती झाऱ्याने दाबायची. बघू शकता अगदी टम्म फुगणार इथं पुरी झालेली आहे. पुरीची ना एक बाजू तळून झाली की पुरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे.
पुरीवरती ना तेल आपल्याला अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी ही आपली छान टम्म फुगणारी होते. बघा पुरी छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे अशी लालसर होईपर्यंत. तर इथं जरा मी पुरी लालसर होईपर्यंतच तळून घेतली, जे की आम्हाला अशाच आवडतात. तुम्हाला ह्याच्यापेक्षा डार्क कमी आवडत असेल तर तशा पुऱ्या काढू शकता. पुरी तळत असताना सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा, तरच पुरी आपली फुलली जाते. नंतर गॅस हा मध्यम ठेवायचा आणि छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. बघा ही बुस दुसरीसुद्धा पुरी तळून झाली की ती टम्म फुगणारी आपली पुरी झालेली आहे. आता बऱ्याच तुम्हाला इथं पुऱ्या दाखवल्या, सगळ्या टम्म फुगणाऱ्या पुऱ्या झाल्यात. खरंच एकदा मी सांगते म्हणून माझ्यावर विश्वास ठेवून तरी तुम्ही ही मटारची पुरी करून बघा. म्हणजे तुम्ही नेहमी आवर्जून ही पुरी कराल, इतकी खायला टेस्टी लागते. कधी केला नसाल तर मी सांगते म्हणून करून बघा. आता इथं सगळ्या पुऱ्या करून घेतल्यात. तुम्हाला बऱ्याच पुऱ्या तळून दाखवल्या, किती टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही म्हणाल ही पुरी तरी केली पण कशाबरोबर खायची. खरं सांगू का, ही मटारची पुरी असल्यामुळे ना थोडीशी गोडसर लागते, त्याच्यामुळे ना ही अशी सुकी जरी खाली ना तरीसुद्धा खायला खूप टेस्टी लागते. ही पुरी ना तुम्ही एखाद्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, पण शक्यतो करून ही पुरी ना सुकी खायला भारी लागते. नक्की एकदा करून आणि खाऊन बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची पुरी कशी झाली. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.